नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 5 नोव्हेंबर बुधवार या दिवशी आलेली आहे कार्तिकी पौर्णिमा, जी त्रिपुरारी पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. या पौर्णिमेची सुरुवात 4 नोव्हेंबरच्या रात्री 10 वाजून 36 मिनिटांनी होणार आहे आणि तिची समाप्ती 5 नोव्हेंबरच्या संध्याकाळी 6 वाजून 49 मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार कार्तिकी पौर्णिमा ही बुधवारच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येतेच, पण कार्तिक पौर्णिमेचं महत्त्व मात्र काही वेगळंच आहे. हा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. असं मानलं जातं की या दिवशी पवित्र नद्यात, विशेषतः गंगा नदीमध्ये स्नान केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि मनुष्याला अनंत पुण्य प्राप्त होतं. या दिवशी देव दीपावली साजरी केली जाते. तुळशी विवाहाचं महत्त्व सुद्धा या दिवशी खूप असतं, कारण एकादशीपासून सुरू झालेला तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. जर तुम्ही अजूनही तुळशी विवाह केला नसेल तर उद्या नक्की करा, कारण घरात तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचं पुण्य मिळतं, घरातील मुला मुलींचे विवाह योग जुळतात, प्रगतीचे मार्ग खुलतात आणि लक्ष्मी कृपा प्राप्त होते. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी भगवान शिवानी त्रिपुरासुराचा वध करून देवांना त्यांच्या अत्याचारातून मुक्त केलं आणि त्या आनंदात देवांनी सर्वत्र दिवे प्रज्वलित केले आणि त्यामुळे या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा असं नाव पडलं. या दिवशी घरात, देवळात आणि अंगणात दिवे लावून पूजा केली जाते. असंही सांगितलं जातं की या शुभ दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करतात. जो भक्त या दिवशी त्यांची पूजा करतो त्याच्यावरती देवी देवतांची कृपा होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. कार्तिक पौर्णिमेच्या या विशेष दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. तर उद्या सकाळी लवकरच घराच्या उंबरठ्यावर एक खास वस्तू ठेवायची आहे. असं केल्याने घरात धनप्राप्तीचे मार्ग खुलतील, कर्जमुक्ती मिळेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. त्याचबरोबर घरातील अडचणी, नकारात्मकता आणि नजरबाधा दूर होईल. कोणत्याही वस्तू आणि नेमकं कसं आणि कधी ठेवायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा खास उपाय सांगणार आहे.
जो केवळ वर्षातनं एकदाच करता येतो आणि तो म्हणजे उद्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी. हा उपाय अतिशय प्रभावी आणि सात्विक आहे आणि तो आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि लक्ष्मीचा अखंड वास ठेवण्यासाठी केला जातो. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, कारण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. सर्वांना तीर्थक्षेत्रावरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणून घरातच गंगाजल घालून स्नान केलं तर तितकंच पुण्यदायी मानलं जातं. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे, देवघरातल्या देवतांची मनापासून पूजा करायची, धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण प्रसन्न आणि पवित्र बनवायचं. आता या सर्वांनंतर तुम्हाला उपाय करायला घ्यायचा आहे. तुमच्या घराच्या मुख्य दारावर म्हणजे उंबरठ्यावर एक खास वस्तू ठेवायची आहे. उंबरठा हा घराच्या मांगल्याचा आणि संरक्षणाचा प्रतीक मानला जातो. तो वाईट शक्तींना, नकारात्मक ऊर्जेला आणि संकटांना घरामध्ये प्रवेश करू देत नाही. जेव्हा आपण कार्तिक पौर्णिमेसारख्या शुभ दिवशी उंबरठ्यावर पवित्र वस्तू ठेवतो तेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, लक्ष्मीचा वास टिकून राहतो आणि दरिद्रता दूर होते. असं सांगितलं जातं की ज्या घरातील स्त्री हा उपाय करते त्या घरात माता लक्ष्मी सदैव नांदते, कारण पौर्णिमा तिथी ही लक्ष्मी मातेची प्रिय तिथी आहे. जर तुमच्या घरात पैशाची तंगी असेल, आलेला पैसा टिकत नसेल, व्यवसाय किंवा नोकरीमध्ये अडचणी येत असतील, घरात वादविवाद किंवा क्लेश होत असतील तर हा उपाय नक्की करून बघा. हा उपाय केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरातील दोष नाहीसे होतात आणि कुटुंबात शांतता आणि आनंद वाढतो. आपल्याला फक्त पैसा नको तर तो पैसा घरात टेकावा, लक्ष्मी स्थिर राहावी आणि वातावरण आनंदी राहावं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच हा उपाय कार्तिकी पौर्णिमेला केला तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील, घरात सुख, समृद्धी आणि आनंद वाढेल आणि तुमच्या प्रयत्नांना यशाची साथ मिळेल. तर हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला उंबरठ्यावरती म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर आणि उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांना माहितीच आहे. तर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये पाणी टाका, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि गुलाबजल टाका आणि ही हळदीची पेस्ट करून तुम्हाला उंबरठ्यावरती त्याचं लेपन करायचं आहे. उंबरठा जो आहे तर तो हळदीने सारवून घ्यायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने घरात देवी लक्ष्मीची कृपा राहते. आणि त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. आणि त्या कुंकवाच्या गंधाने जिथे तुम्ही उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे त्या उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला कुंकवाने 2 स्वस्तिक काढायचे आहेत. स्वस्तिक काढताना मधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन सुद्धा तुम्हाला द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला त्याच कुंकवाच्या गंधाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा अजून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकामधले सुद्धा 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन सुद्धा काढायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला या स्वस्तिकाखालीच ओम विष्णवे नमः हा कुंकवाने मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा एक दुसरी वाटी घ्यायची आहे आणि त्या दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला अष्टगंध घ्यायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये अष्टगंध नसेल तर दुकानामधनं तो तुम्हाला विकत आणायचा आहे, पण अष्टगंधच तुम्हाला घ्यायचा आहे. त्या अष्टगंधकामध्ये तुम्हाला थोडासा पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे आणि त्यानंतर त्या अष्टगंधाने तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला म्हणजे दरवाजाच्या मागच्या बाजूस तुम्हाला अष्टगंधाने कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन व सशुन अशी नावं जी आहेत तर ती लिहायची आहेत. आणि ही नावं लिहिण्याआधी तुम्हाला पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनसूया व क्षमा या 6 कृतिकांचं स्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही जी नावं मी सांगितलेली आहे कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन आणि सशुन अशी नावं जी आहेत तर ती तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला लिहायची आहेत. मुख्य प्रवेशद्वाराच्या पुढल्या साईडला आपण स्वस्तिक काढलेला आहे आणि त्या दरवाजाच्या मागच्या साईडला जी नावं तुम्हाला मी सांगितलेली आहेत तर ती तुम्हाला लिहायची आहेत. आता ही नावं तुम्ही बोटाने किंवा एखाद्या काडीने लिहिली तरी सुद्धा चालतील. आणि त्यानंतर त्या नावांची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. जिथे आपण स्वस्तिक काढला आहे उंबरठ्यावरती मुख्य प्रवेशद्वारावरती तर त्यांची सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून धूपदीप अगरबत्ती ओवाळून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर एक मातीची पंटी घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घातलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला 3 वातींची एक वात करून लावायची आहे. नेहमी आपण 2 वाती एकत्र करून त्यांची एक वात लावत असतो, पण आपल्याला 3 वातींची एक वात करून ही जी वात आहे तर ती त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि त्या वातीला हळद कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळी करायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असणार आहे तर त्या साईडला आपल्याला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर हे कुबेर यंत्र आपल्याला घ्यायचं आहे आणि हे यंत्र तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचं आहे, जिथे आपण हळदीचं लेपन केलेलं आहे. उंबरठ्यावरती साईडला 2 स्वस्तिक काढलेले आहे तर त्याच उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हे जे कुबेर यंत्र आहे तर ते ठेवायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची कृपा जी आहे तर ती आपल्या घरावर आणि आपल्यावर प्राप्त होते. आणि जर तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल तर अशा वेळी तिथे तुम्ही उंबरठ्यावरती मधोमध लक्ष्मीची पावलं कुंकवाने किंवा रांगोळीने सुद्धा काढू शकता आणि त्यावर तुम्ही हळद कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. पण जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर तेच तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुळशीची 11 पानं घ्यायची आहेत आणि या 11 पानांची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे.
आणि ही जी माळ आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला डाव्या किंवा उजव्या साईडला लटकवण्यासाठी जागा असेल तर तिथे तुम्हाला लटकवून द्यायची आहे किंवा ठेवायला जागा असेल तर ती माळ जी आहे तर ती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. तर पहा, पूर्वीच्या काळी किंवा अजून सुद्धा गावाकडे तुम्ही पाहिलं असेल की जिथे आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार असतो तर त्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूला तुळशीचं रोपटं असतं, तुळशी वृंदावन असतं. कारण शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की आपल्या घराच्या बाहेर तुळशी वृंदावन असेल तर आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. पण हल्लीच्या काळामध्ये या गोष्टी आपण करत नाही, म्हणून किमान पौर्णिमेला एकादशीला तरी अशी तुळशीची माळ जी आहे तर ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे, जेणेकरून वाईट शक्ती जी आहे तर त्या आपल्या घरापासून दूर राहतात. त्याचबरोबर या दिवशी जसं गंगा स्नान, पूजा, दिवे लावणं हे महत्त्वाचं असतं, त्याचप्रमाणे या दिवशी मोरपिसाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. मोरपीस म्हणजे मोराचं पीस आणि ते आपल्या घरातील नकारात्मकता, दरिद्रता आणि वाईट शक्ती दूर ठेवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. मोर हा भगवान कार्तिकेयांचा वाहन मानला जातो आणि त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान कार्तिकेयांचं दर्शन घेतल्याने अत्यंत शुभ फळ मिळतं असं धार्मिक ग्रंथामध्ये सांगितलं आहे. त्यामुळे या दिवशी मोरपीस वापरण्याचं विशेष महत्त्व असतं. तुम्हाला 2 मोरपिसं घ्यायची आहेत आणि त्यांना हलकंसं हळद कुंकू लावायचं आहे आणि मग ही दोन्ही मोरपिसं तुमच्या घराच्या मुख्य दारावर म्हणजेच प्रवेशद्वारावर क्रॉस या आकारामध्ये लावायचे आहेत. जिथे तुम्ही स्वस्तिक काढलेलं आहे तिथेच या मोरपिसांना वर किंवा खाली चिकटवा आणि हे करताना श्रद्धा आणि विश्वासाने देवाचे स्मरण करा, कारण अशा श्रद्धेने केलेले उपाय नेहमीच फळ देतात. मुख्य प्रवेशद्वारावर मोरपीस लावल्याने घराचं वातावरण पवित्र होतं, नकारात्मक ऊर्जा बाहेरच थांबते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. घरात शांतता, सुख आणि समृद्धी नांदते आणि पैशांचं स्थैर्य निर्माण होतं. म्हणून हा एक अतिशय छोटासा पण प्रभावी उपाय उद्या कार्तिक पौर्णिमेला जरूर करा. आता तुम्ही जे तुळशीचं माळ ठेवलेलं आहे तर ते जेव्हा सुकून जाईल तेव्हा ते हळूच काढून घ्या आणि दिवा विझल्यावर त्याखाली असलेली चणा डाळ पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायची आहे, कारण हा दानाचा भागही अत्यंत पुण्यदायी मानला जातो. दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. मुख्य प्रवेशद्वारावर जी नावं किंवा चिन्ह काढलेली आहेत ती जोपर्यंत तशीच राहतील तोपर्यंत राहू द्या आणि नंतर जेव्हा तुम्ही दरवाजा तुमचा साफ कराल तेव्हा हलकसं पुसून टाका, काहीच हरकत नाही. मोरपीस शक्य असल्यास कायम तिथेच ठेवा, पण जर जागा बदलायची असेल तर ती सावधपणे काढून देवघरात ठेवा. अशा प्रकारे हा उपाय पूर्ण होतो. हा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि सर्व प्रकारच्या अडचणी, संकट, दरिद्रता हळूहळू घरातनं दूर जातात. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.